खंडाळा तालुक्यातील पिंपरे बुद्रुक गावचे रहिवासी शहाजी काकडे देशमुख यांनी त्यांचे मालकीचे गट नंबर 25मध्ये शेजारील बापू माने यांनी केलेले अतिक्रमण व अनधिकृत बांधकामाविरोधात खंडाळा न्यायालयामध्ये दावा दाखल केला आहे. या दाव्यामध्ये न्यायालयाने मनाई आदेश देत लोणंद पोलीस स्टेशन यांना सदर बांधकाम थांबविण्याच्या सूचना दिलेल्या असतानाही त्या पोलिसांकडून सहकार्य होत नाही. त्याचबरोबर ग्रामसेवक आणि तलाठी हे सुद्धा दुर्लक्ष करतात. याचे निषेधार्थ त्यांनी 20 जानेवारी 2025 रोजी सातारा जिल्हा सत्र न्यायालयाच्या प्रांगणात आमरण उपोषण करणार असल्याबाबतचे जाहीर निवेदन दिलेले आहे. नमस्कार, मी गणेश जाधव. आज आपण खंडाळा तहसील कार्यालय प्रवेशद्वाराजवळ उभे आहोत आणि आज आपल्यासोबत पिंपरे बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील काकडे देशमुख कुटुंबीय आहेत आणि त्यांनी नुकताच मुख्य न्यायाधीश जिल्हा सत्र न्यायालय सातारा यांना अर्ज निवेदन देऊन त्यांच्या जिल्हा न्यायालयाच्या प्रांगणामध्ये 20 जानेवारी 2025 रोजीपासून आमरण उपोषण करणार असल्याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांना समक्ष भेटून त्यांच्या व्यथा जाणून घेऊयात. काय सांगताल, आपलं काय कारण आहे की आपण जिल्हा न्यायालयाच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषणाबाबतचं निवेदन दिलेलं आहे?
मेहरबान खंडाळा कोर्टाने आम्हाला 16, आमचा दावा नंबर 9521 खंडाळा कोर्टामध्ये चालू आहे. तर त्या दाव्यामध्ये आम्हाला 16/2/2022ला मेहरबान कोर्टाने स्टे ऑर्डर फायनल केली आमची. त्याच्यानंतर संबंधित समोरच्या व्यक्तींनी बांधकाम त्यांचं अतिक्रमण चालू केलेलं ते बंद केलं आणि त्यानंतर आत्ता 24/12/2024ला हिवाळी कोर्ट सुट्टी, कोर्टाला हिवाळी सुट्टी असल्याकारणाने त्यांनी बांधकाम परत पुन्हा चालू केलं. आम्ही प्रत्येक गोष्टीचे रिपोर्ट वगैरे कोर्टाला दिले, फोटोज, व्हिडिओज. कोर्टाने मग लोणंद पोलीस स्टेशनला संबंधित बांधकामावरती जाऊन बांधकाम थांबवण्याचे आदेश दिले.
मग लोणंद पोलीस स्टेशनकडून तुम्हाला काय प्रतिसाद भेटला न्यायालयाच्या आदेशाबाबत?
लोणंद पोलीस स्टेशननी फक्त एक टेंटेटिव्ह काम करायचं म्हणून त्यांनी ते ऑर्डरची बजावणी केली त्यांना. फक्त संबंधित व्यक्तींचे काम सुरूच आहे.
काम थांबवलं का त्यांनी?
काम थांबवले नाही आहे.
आणि जे गावकामगार तलाठी म्हणजे ग्राम महसूल अधिकारी यांनी काय भूमिका घेतली याबाबत?
आम्ही उपोषणाचे निवेदन द्यायला त्यांना गेलो तर त्यांनी ते स्वीकारण्यास टाळाटाळ केली. ते ऑफिस बंद करून ते निघून गेलं.
आणि ग्रामसेवक पिंपरे यांचं या अवैध बांधकामाबाबत त्यांनी काय भूमिका घेतली, त्यांनी काय कारवाई केली का?
माननीय BDO साहेब खंडाळा यांनी ग्रामसेवक साहेब मॅडम यांना आदेश काढला की संबंधित बांधकामाचा अहवाल तयार करून तो पंचायत समितीला सादर करावा.
आता आपण जो निवेदन दिलं आहे की मुख्य न्यायाधीश जिल्हा सत्र न्यायालय सातारा यांच्या कार्यालयासमोर आपण आमरण उपोषण जाहीर करणार आहात 20 तारखेपासून, या निर्णयावर आपण ठाम आहात का?
हो, ठाम आहे. कारण की संबंधित व्यक्तींच्या मागे जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील राजकीय शक्ती त्यांना पाठबळ देत आहे, त्यांचा वरद हस्त आहे. आणि सदरील प्रकरणात आमच्या जागेत अनधिकृत अनियमित अतिक्रमण बांधकाम चालू आहे, विनापरवाना बांधकाम चालू आहे. सदरील दंडेलशाहीने, दादागिरीने, गुंडागिर्दीचा वापर करून आमच्या जागेत 1500 स्क्वेअर फूटचे बांधकाम सुरू केलेले आहे.
आणि आता शेवटचा प्रश्न म्हणजे या सगळ्याबाबत तुमच्या स्थानिक लोकप्रतिनिधी जसं सरपंच असेल, उपसरपंच असेल, दंडामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील यांनी तुम्हाला यांची भूमिका तुमच्या प्रकरणावर काय? त्यांनी सहकार्य केलं का काय?
काय आम्हाला नाही काय.
नाही केलं, नाही केलं.
चालेल. आता आपण गौरव काकडे देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांच्या व्यथा ऐकून घेतल्यात आणि त्यांनी 20 जानेवारी 2025 रोजी जिल्हा सत्र न्यायालय सातारा यांच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषण करण्याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. पाहूयात 20 तारखेपर्यंत त्यांना न्याय भेटतो की अखेरीस न्याय मिळवण्यासाठी त्यांना उपोषणाला सामोरं जावं लागेल.